कोणता वाण आपण करायचा? तर Advanta कंपनी ही मक्का बियाण्यामधली त्यामध्ये नामांकित असलेली कंपनी आहे. यांचे भरपूर वाण त्यामध्ये प्रसिद्ध आहे.
पूर्वी मी 8 ते 10 वर्षापूर्वी इतर मका पिकाचे वाण करायचो, परंतु आता हे 4-5 वर्षापासून Advanta बियाणं करायला लागलो.
करत
मका
उत्पन्न किती मिळेल?
40 ते 45 क्विंटल उत्पन्न येते.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके. सध्या मी आहे मक्काच्या शेतामध्ये आणि भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत असतात की आम्हाला मक्का पिकाचं सुद्धा मार्गदर्शन करजा. आणि ज्यावेळेस मक्का पिकाचा मार्गदर्शनाचा विषय येतो त्यावेळेस सगळ्यात आधी येतो ते म्हणजे की कोणता वाण आपण करायचा. तर सध्या ज्या शेतकरी मित्रांनो वाण असणार आहे ह्या वाणाबद्दलची सगळी मी माहिती सांगणार आहे. हा वाण आहे त्यामध्ये Advanta कंपनीचा PAC 741. Advanta company ही मक्का बियाण्यामधली त्यामध्ये नामांकित असलेली कंपनी आहे. यांचे भरपूर वाण त्यामध्ये प्रसिद्ध आहे. त्यामध्ये मक्काचे वाण सुद्धा आहे, काही चाऱ्याचे वाण आहे, बाकीचे इतर सर्व बियाणे आपल्याला Advanta कंपनीचे पाहायला मिळतात. आणि त्याचपैकी एक असलेलं म्हणजे की PAC 741. नेमकी ह्या वाणाचं आपण लागवड केव्हा करायची, याच्यापासून उत्पन्न किती येतं, एकरी बियाणं किती लागतं, ह्या वाणाचे काय खास वैशिष्ट्य आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी मी आलेलो आहे निफाड तालुक्यातील एका शेतकऱ्याकडे. आपण ह्या शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहोत आणि सगळी माहिती डिटेल आपण शेतकऱ्याकडून समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार काका, एकदा आपला परिचय आमच्या शेतकऱ्यांना करून द्या.
नमस्कार. भीमराव निवृत्ती वारुंशे, माळ साकुरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. सध्या आपण तुमच्या मकाच्या शेतामध्ये आहोत. तुम्ही मका पीक हे केव्हापासून करताय आणि Advanta कंपनीचं PAC 741 हा वाण कधीपासून करताय?
पूर्वी मी 8 ते 10 वर्षापूर्वी इतर मका पिकाचे वाण करायचो, परंतु आता हे 4-5 वर्षापासून Advanta हे बियाणं साहेब म्हणजे बऱ्याच जागी प्रसिद्ध झालेले आहे आणि ते कार्यक्रमात बघून त्याचं उत्पन्न बघून Advanta बियाणं करायला लागलो, मका बियाणं करत आहे.
करत आहे. सध्या तुमचं जे शेतातलं आपण पीक बघतोय म्हणजे अतिशय छान आलेलं आहे, मकाचे कणस वगैरे छान लागलेलं आहे.
हो.
तर याचं सुरुवातीचं नियोजन कसं केलेलं आहे? तुम्हाला एकरी बियाणं किती लागलं, अंतर काय ठेवलेलं आहे, याची तुम्ही लागवड पेरणी केव्हा केली होती?
आता एकरी बियाण्याचं 7 ते 8 किलो लागतंय आणि लागवड 2 बाय 9 इंच असं केले अंतरावर केलेली आहे.
ह्या अंतरामध्ये लावलं. आता मार्केटमध्ये जर आपण विचार केला तर भरपूर वेगवेगळे कंपन्या आहे, वेगवेगळ्या कंपन्यांचे भरपूर वेगवेगळे वाण मकाचे पाहायला मिळतात. पण तुम्ही Advantaचा PAC 741 हाच वाण का निवडला त्यामध्ये?
Advanta PAC 741 मध्ये असं गुणधर्म दिसून आले, 7-8 गुणधर्म असे दिसून आले का Advantaचं हे कणीस बघा, शेंड्या टोकापर्यंत भरलेले आहे.
टोकापर्यंत भरले.
दुसरं प्रात्यक्षिक दाखवतो, हे बघा, हे टोकापर्यंत भरलेले आहे. याला पत्ती जास्त आहे, कवर जास्त आहे आणि शेंडापोत मिळालेला असल्यामुळे इडं आळी जे प्रादुर्भाव होतो त्यावेळेस कुठल्याही टोकाला धान्याला
अच्छा, आळी घुसत नाही. कारण अनेक वेळेस काय होत असते की वरून आळी त्यामध्ये घुसली जाते आणि बरेचसे दाणे आपल्याला त्यामध्ये खाल्लेले दिसतात.
वा का
याच्यामध्ये तसं काही दिसत नाही.
दिसत नाही.
आणि दाण्यांची जी क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
आता आपण हे बघतो, ह्या 741चा ठुसा बारीक आहे, त्यामुळे दाण्यांची संख्या जास्त आहे.
अच्छा.
वजन आपण जे खत पाणी घालतो किंवा कुठली लिक्विड देतो ते ठुशात न जाता आपल्याला दाण्यात मिळतं, मग दाण्याचं उत्पन्न मिळतं आणि वेस्टेज काही जात नाही. आणि विषय म्हटलं तर याचा नारंगी कलर आहे आणि हे बघा हे एकदम आकर्षक कणी दिसतं आणि ठुसा बारीक आहे.
आकर्षक रंग आहे.
हे दाखवण्यासाठी हे बघा, दोन दाणे जर एकत्र केली तर ठुसा बारीक येतं.
अच्छा, म्हणजे ठुसा आपल्याला त्यामध्ये बारीक, दोन दाणे जर जुळून पाहिले तर ठुसा त्यामध्ये बारीक येतो.
बारीक बारीक जुळून बारीक येतो,
याचा अर्थ की दाणे आपल्याला जास्त या ठिकाणी पाहायला मिळतात.
जास्त येतो.
आता दाण्यांचं जर सांगायचं झालं की तर मार्केटमध्ये बऱ्याच वेळेस काही नारंगी रंगाचे दाणे, काही पिवळसर रंगाचे दाणे येत असतात. आता तुम्ही तर दरवर्षीच मका करता, मग कोणत्या दाण्याला जास्त त्यामध्ये मार्केटमध्ये?
हो, नारंगी रंगाचं आकर्षक दिसतं. कुठल्याही आपण जर आज विचार केला तर आकर्षक एक्सपोर्टसाठी किंवा कुठला असलं तर क्वालिटीसाठी महत्व आहे, त्यासाठी या क्वालिटी सुद्धा आहे चांगल्या, आकर्षक दिसतं दाणं.
अच्छा, आकर्षक
आणि या जे काही आपण बघतो याच्यावर कुठल्या दाण्यावर खड्डे किंवा सुरकुत्या दिसत नाही आणि ते
दाणे दिसत नाही. हा, काही काही दाण्यांवरती खड्डा त्यामध्ये मध्ये पडलेला असतो, याच्यावरती दिसत नाही आपल्याला.
हा याच्या दिसत नाही, त्यामुळे वजन वाढतं.
तर याचा अर्थ म्हणजे असा होतो की शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही पाहू शकता कोणतंही त्यामध्ये एक हे कणीस पाहिलं तर दाण्यांवरती कुठे खड्डा त्यामध्ये दिसत नाही. म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण जास्त आहे आणि ज्यावेळेस स्टार्चचं प्रमाण जास्त असतं त्यावेळेस इथेनॉल सुद्धा आपल्याला जास्त मिळतं. सध्या जर आपण मकाचा विचार केला तर पोल्ट्री फार्म असेल त्यासाठी सर्वात जास्त मका खरेदी केली जाते आणि येणारं भविष्य जे आहे हे इथेनॉलवरती आहे.
इथेनॉल.
निश्चित त्यामध्ये जर स्टार्चचं प्रमाण जास्त असेल तर इथेनॉल जास्त मिळणार आहे आणि अशा वेळेस अशाच मकाच्या वाणांना प्राधान्य मार्केटमध्ये निश्चित असणार आहे. तर अशी ही काही खास वैशिष्ट्य आपल्याला PAC 741 या वाणामध्ये पाहायला मिळतात.
हो
आता बरेच शेतकरी आपण बघतो की मका करत नाही, एकतर म्हणजे की लष्करी आळीमुळे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना आळी कंट्रोल होत नाही.
हो.
तर त्याच्याबद्दल काय सांगाल? ह्या वाणामध्ये तुम्हाला तसं काही जाणवलं?
Advanta वाणामध्ये असं जाणवतं का लष्करी आळी ज्या वेळेस आपण पहिल्यांदा सुरक्षा लहान वयात 15 ते 3 वार ज्या वेळेस लष्करी आळी येते तिच्या सुरक्षेसाठी म्हटलं तर ह्या पानावर बारीक लव आहे, त्यामुळं लष्करी आळीचा प्रभाव कमी पिकाला.
लहान वयात येतं. अच्छा. आणि एक अजून आपण बघतोय की काही एक 3-4 वर्षापासून मका पिकामध्ये उशिरा येणारा मर रोग सुद्धा बऱ्याच वेळेस जाणवतोय. याच्यामध्ये तुम्हाला काय जाणवलं ह्या वाणामध्ये?
नाही, Advanta मर रोग कुठला जाणवत नाही. बघा, लावलेलं वाण आहे, कुठं मर रोग नाही. आणि आज हा 40 ते 45 टेम्परेचर असताना सुद्धा पूर्ण दाणे भरलेले, हिरवागार पण आहे आणि दाणे सुद्धा शेंड्यापोत भरलेले कुठली.
हा पूर्णपणे हिरवागार सुद्धा आहे, भरलेला आहे. निश्चित म्हणजे हार्वेस्टिंग साठी सुद्धा फायद्याचा ठरू शकतो.
हा, आणि आताच 7 ते 8 तारखेला वादळी पाऊस हा आपल्याकडे झालेला आहे, त्याच्यात थोडी गारपीट झाली होती आणि वादळ झालं होतं, तरी पण मका उभी बघू शकता तुम्ही, पूर्ण प्लॉट उभी.
अच्छा, म्हणजे पूर्णपणे उभी आहे. नाही, निश्चित
आणि शेवटपर्यंत जर मका उभी राहिली तर आजकाल मजूरच्या दृष्टिकोनातून आधुनिकरित्या हार्वेस्टिंग करण्यासाठी हार्वेस्टर प्रमाण केलं जातं आणि हार्वेस्टर करण्यासाठी उभी मका ही योग्य असते.
योग्य असते.
म्हणून शेवटपर्यंत मका उभी राहणं सुद्धा येत.
म्हणजे काही प्रॉब्लेम त्यामध्ये येत नाही. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे की उत्पन्न. कारण शेतकऱ्याचं काही असेल, तुम्ही समजा वाण कोणतं केला काय असेल अंतर, पण शेतकऱ्याचा पहिला प्रश्न पडतो की आम्हाला उत्पन्न किती मिळेल.
हो. हो ना.
तर एकंदरीत तुम्ही बरेच 2-1 वर्षापासून हा वाण करताय, त्यामध्ये याचं एकरी त्यामध्ये तुम्हाला किती उत्पन्न आलेलं आहे?
एकरी 40 ते 45 क्विंटल उत्पन्न येते याचं.
अच्छा, म्हणजे 40 ते 45 क्विंटल वर तुमचं नियोजन चांगलं असेल तर तेवढं उत्पन्न तुम्ही निश्चित त्यामध्ये घेऊ शकता.
हो. हा, उत्पन्न येणार.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने Advanta कंपनीचं PAC 741 या वाणाबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण समजून घेतलेली आहे. याचे खास असणारे वैशिष्ट्य, केव्हा त्यामध्ये लागवड करू शकता, जे काही असणारे गुणधर्म, सगळीच त्यामध्ये माहिती बघितलेली आहे. एक शेवटचा प्रश्न त्यामध्ये मी तुम्हाला विचारेन, जे आपले मका उत्पादक शेतकरी आहेत, तर येणाऱ्या भविष्यामध्ये मकाचं जर चांगलं उत्पन्न काढायचं असेल तर नेमकी तुम्ही त्यांना काय संदेश द्याल, कशा प्रकारे आपण नियोजन असलं गेलं पाहिजे?
आपल्याला मकाचं उत्पन्न जर व्यवस्थित काढायचं असेल तर आपण पहिल्यापासून नियोजन ठेवलं पाहिजे. महत्वाचं म्हणजे मका लागवड करताना 2 फूट सरी, 9 इंच अंतर आणि त्यानंतर लागवड झाल्यानंतर त्याला खते, पाणी, औषधं आणि योग्य वाणाची निवड महत्वाची.
योग्य वाणाची निवड,
म्हणजे योग्य वाणाची निवड केली, आपण कितीही मेहनत केली जर योग्यच वाण निवडला नाही तर आपल्याला उत्पन्न मिळू शकत नाही.
उत्पन्न येणार नाही. निश्चित निश्चित.
आणि आपलं Advanta हे योग्य वाण आहे. आम्ही 4 ते 5 वर्षापासून करतो. उत्पन्न व्यवस्थित, मार्केटिंग बी व्यवस्थित आहे आणि त्याला कलर बी सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्यामुळे कुठल्या प्रकारची प्रॉब्लेम येत नाही.
प्रॉब्लेम येत नाही. येत. निश्चित त्यामध्ये खूप छान संदेश तुम्ही शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा येणाऱ्या सीझनमध्ये मक्का जर लावण्याचा विचार करत असाल तर Advanta कंपनीचं PAC 741 या वाणाला निश्चित त्यामध्ये प्राधान्य द्या. निश्चित हा वाण तुम्हाला भरघोस उत्पन्न मिळवून देईल आणि सर्वच गोष्टी तुमच्यासाठी फायद्याच्या यामुळे ठरणार आहे. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त मका उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.